झिरो न्यूजची ब्रेकिंग बातमी महावितरण समोरील रस्त्याचे काम पूर्ण करा अन्यथा काँग्रेस आंदोलन करणार किरण काळे अहमदनगर कॉलेज जवळ असणाऱ्या महावितरण कार्यालयासमोरील अत्यंत वर्दळीच्या रस्त्याची दुरावस्था झाली आहे हॉटेल फरत ते भगवान कब्रस्तानपर्यंतच्या रस्त्याचे सिमेंट कॉन्क्रिटीकरणाला मंजुरी असताना देखील संबंधित ठेकादाराने केवळ हॉटेल राजश्रीपासून काही मीटर अंतरापर्यंत काम पूर्ण केले असून महावितरण कार्यालयापासून ते कब्रस्तानपर्यंतचा रस्ता मागील सुमारे वर्षभरापासून रखडल्यामुळे नागरिकांची मोठी गैरसोय होत आहे नागरिकांच्या तक्रारीनंतर कामाची पाहणी करत शहर काँग्रेसचे जिल्हाध्यक्ष किरण काळे यांनी मनपा अभियंता निंबाळकर यांच्याशी संपर्क साधला रस्त्याचे अपूर्ण काम तातडीने पूर्ण करा अन्यथा काँग्रेसच्या वतीने तीव्र आंदोलन छेडण्यात येईल असा इशारा दिला यावेळी किरण काळे चांगले संतप्त झाल्याचे पाहायला मिळाले परिसरातील नागरिकांनी शहर काँग्रेस उपाध्यक्ष अल्तमज जरीवारा यांच्याशी संपर्क साधला होता त्यानंतर अर्धवट सोडण्यात आलेल्या कामाची काळे यांच्या उपस्थितीत पाहणी करण्यात आली यावेळी काळे यांनी अभियंता निंबाळकर यांच्याशी दूरध्वनीद्वारे संपर्क साधत त्यांची चांगलीच झाडाझडती घेतली त्यानंतर निंबाळकर यांनी पंधरा दिवसाच्या आत काम पूर्ण करण्याचे आश्वासन दिले यावेळी हाजी शहबाज सय्यद शेख किशोर कोतकर अफ्ताप बागवान विकास बिंगारदेवे जवाद बागवान अझर खान मयूर भिंगार दिवे मोसिन कुरेशी सोहेल बागवान अशोक साबळे शोएब तांबोळी स्वप्निल पाटळे रहमदुल्लाय कब्रस्तानची जे अंतयात्रा जी येते आहे त्यासाठी जे रोडची दुरवस्था झालेली आहे ते कमीत कमी दीड वर्षापासून काम रखडलेलं आहे एमिसी पी ऑफिसपर्यंत जे काम झालं आहे त्याच्यानंतर लय आश्वासन दिले ठेकेदारनी आज होणार उद्या येणार परंतु ते काय होत नाही आणि पावसामध्ये तर अशी परिस्थिती होती का माणूस पायी पायी चालत येत नाही आणि प्रार्थना होती इथं पाच वेळेस आणखी यात्रा कधी रात्री अपरात्री येते एवढं अडचण आहे तर कोणाला सांगून काय उपयोग नाही आहे आज दादांना सांगितलं त्यांनी फॉलोअप घेतलं आणि ते म्हटलंय तर पंधरा दिवसात निंबाळकर सर काही हे करून देणार आम्ही तुम्हाला नाही तर त्यांनी जर तसं काही निर्णय नाही घेतलं तर आम्ही मग हायवेवर कलेक्टर ऑफिसच्या समोर आडुलन करणारे रस्त्यावर नम्र विनंती की जोड़ी दे तब काम तत्काल करून द्या वो ये असंध काजी का रोड है या पे रोड का काम चालू है डेढ़ साल से ये काम हो रहा नहीं है डेढ़ साल से यहाँ पर आने जाने के लिए बहुत तकलीफ हुई है मैयत आती है ये आती है तो वो बहुत चिक्कड़ होता है घुटने तक चिक्कड़ होता है पानी होता है आने जाने के लिए बहुत तकलीफ हुई है रोड का काम डेढ़ साल से हो रहा नहीं है हाके का टप्पा हो गया है ये टप्पा क्यों नहीं हो रहा है आज इथं महावितरण कंपनी आपले एम विविध वितरण कंपनी येथे हाजी आजी असंख्य काजी काबरस्थान ते मुस्लिम समाजाच्या दफत जपत होते आहे इथे रस्त्याचं काम गेल्या दीड वर्षापासून पकडल्या गेले आहे मागील वेळीच आम्ही काँग्रेस पक्षाच्या माध्यमातून आम्ही आवाज उठवला होता त्यावेळी फक्त ते मुरून टाकून त्यांनी आम्हाला एक तात्पुरतं सोय करून दिलं होतं पण अजून एवढी भयंकर परिस्थिती झालेली इकडे तर आम्ही हे महापालिका प्रशासन व एकत्र स्थानिक यांना इशारा देतो एक स्थानिक नागरिकांच्या वतीने व काँग्रेस पक्षाच्या माध्यमातून जर याच्या पूर्ण पुढच्या पंधरा दिवसात याचा काम पूर्ण झालं नाही तर आम्ही काँग्रेस पक्षाच्या माध्यमातून रस्त्या कोटी रस्त्यावर हायवेवर आंदोलनावर बसणार आहे या ठिकाणी सी एस आर डी कॉलेजचं जे गेट आहे तिथपासून ते अगदीकडं मागे बागवान कब्रस्तान आहे हा रस्ता जवळपास एक दीड वर्षापासून याचं काम रखडलेलं आहे इथं जर आता प्रत्यक्ष पाणी केली इथं आमचे काँग्रेसचे शहर जिल्हा उपाध्यक्ष अल्तमस जरीवाला आहेत आणि स्थानिक भागातले नागरिक या ठिकाणी आहेत काही ट्रस्टचे लोक या ठिकाणी आहेत या सगळ्यांच्यावर आता त्यांनी तक्रार त्या ठिकाणी केली होती की रस्त्याचं काम पूर्ण का होत नाही संदर्भात तर पाणी केल्यानंतर महानगरपालिकेचे जे अभियंते आहेत श्री निंबाळकर यांच्याशी दूरध्वनीद्वारे मी बोललो आहे त, त्यांना हे काम करण्याच्या संदर्भामध्ये त्या ठिकाणी सूचना केलेली आहे त्यांनी आश्वासन दिले की आठवडाभरामध्ये आम्ही या ठिकाणी जे काही कामं आहेत बेसिक कामं ती पूर्ण करून त्यानंतर एक पुढच्या आठ दहा दिवसामध्ये सबंदर जे काम आहे ते पूर्ण करू असं त्यांनी आश्वासन दिलेलं आहे मुळामध्ये एक लक्षात घेतलं पाहिजे की या ठिकाणी कब्रस्थान असल्यामुळे रात्री अपरात्रीसुद्धा या ठिकाणी अंत्यविधीसाठी मोठ्या संख्येनं दुःखी दुःखांकित जे आहेत त्याचा परिवार जो आहे तो त्या ठिकाणी येत असतो आणि या सगळ्या वेळेला त्या ठिकाणी पाऊस सुद्धा सध्या सुरू आहे पाणी साचतं डबक्यात यायचं जायचं कसं ही फार मोठी अडचण त्या ठिकाणी आहे बरं एवढंच नाही तर या ठिकाणी जे महावितरणचं एम एस सी बीचं ऑफिस आहे मोठं ऑफिस या ठिकाणी आहे त्याच्या दारामध्ये सुद्धा त्या ठिकाणी हीच परिस्थिती आहे इतर रोज अनेक नागरिक त्या ठिकाणी त्यांच्या तक्रारी ज्या असतात त्या घेऊन येतात किंवा काही समस्या घेऊन या ठिकाणी येत असतात पण विशेष म्हणजे या ठिकाणी महावितरणचे जे अधिकारी इथं बसतात क्लासरूम ऑफिसर्स त्या ठिकाणी बसतात एक्झिक्युटिव्ह इंजिनियर असतील एस सी असतील डेप्युटी इंजिनियर असतील मला प्रश्न पडतो की त्यांनासुद्धा हे दिसत नाही की या ठिकाणी काय परिस्थिती आहे त्यांनीसुद्धा या बाबतीमध्ये महापालिकेशी कधी बोलू नये मात्र यातनं एकच स्पष्ट होतं आहे की आत्ता आपण पाहिलं काल महापालिकेचे आयुक्त आणि त्यांच्या काही लोकांवरती त्या ठिकाणी ट्रॅप लागला आणि अँटी करप्शन यांना ताब्यात घेतला जर अशा पद्धतीनं कामं तुम्ही योग्य करणार नसाल कामं करताना ती निकृष्ट करणार असाल नागरिकांची गैरसोय होईल अशा पद्धतीनं वागणार असाल तर त्या ठिकाणी लक्षात घ्या की जनतेच्या रोषाला तुम्हाला सामोरं जावं लागेल मी या माध्यमातून इशारा देतोय महानगरपालिकेला की स्थानिक नागरिकांची या ठिकाणी जी मागणी आहे आणि एम एस सी बीच्या ऑफिसला येणाऱ्या नागरिकांची जी गैरसोय होती आहे ती लक्षात घेता जे आपण फक्त त्या ठिकाणी सी एस आर डीपासून जे राजश्री हॉटेल जे आहे या ठिकाणी तिथपर्यंतचं काम एकदम आपण टकाटक केलं आहे ठेकेदारांना म्हणजे एकदम असा एअरपोर्टसारखा रोड वाटावा एवढंच टाकाटक केलं आहे पण मग पुढच्या भागावर अन्याय काय हा अन्याय का कशासाठी तुम्ही तो, तो थांबवा आणि या ठिकाणी हा रस्त्याचा प्रश्न जो आहे जो जवळपास वर्ष दीड वर्षपासून त्या ठिकाणी प्रलंबित आहे तो तातडीने सोडायचं काम त्या ठिकाणी करा अन्यथा काँग्रेस पक्षाच्या माध्यमातून नागरिकांच्या हिताच्या दृष्टीनं त्या ठिकाणी आंदोलन छेडण्यात येईल हे त्यांनी लक्षात घ्या झिरो न्यूज इट्स न्यूज इम्पॅक्ट